नमस्कार, माझं नाव आर्या राणी. आज मी आली आहे हडपसर इथल्या गाडीतळ या भागामध्ये आहे आणि इथल्या नागरिकांशी, इथले जे व्यवसाय करतात त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार दादा, तुमचं नाव काय?
नमस्कार, विक्रम.
अ, तुम्ही इथे किती वर्षांपासून राहता? हा व्यवसाय किती वर्षांपासून चालू आहे?
आम्ही इथं फुलाचा धंदा एक वीस वर्ष झाला करतो.
अच्छा, त्यामुळे बऱ्यापैकी तुम्हाला ह्या विभागातली, या भागातली माहिती असेल. अ, आपल्या भागातले जे एम एल ए आहेत, आमदार आहेत चेतनदादा तुपे, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
त्यांच्याबद्दल माहिती सांगायची दिल्याबद्दल इतर हडपसरमध्ये पथारी विभाग आहे, त्या पाटलांनी आम्हाला इतर भाजी मंडई, पथारीवाल्यांसाठी व्यवस्था, लाईट, पाणी भरपूर अशा त्यांच्या सुविधा आहेत. लहान मुलांसाठी शाळा आहेत त्यांच्या भरपूर आहेत. आणि आता नवीन त्यांनी उपक्रम चालू केला आहे महिलांसाठी, पंधराशे रुपये त्यांच्या जी हे आहे आपलं लाडकी बहीण योजना आहे, ते पंधराशे रुपये आमच्या आईला, मावशीला यांना लाभ मिळतोय त्यांचा. आणि त्यातल्या त्या संदर्भात इथं पाणी साचायचं किंवा काय जे असेल त्यांनी अतिक्रमण विभागाला सांगून आम्हाला इथं बसण्यासाठी जागा दिली. त्यांचं भरपूर असं सहकार्य आहे आम्हाला. हो.
आणि अ, नुकतंच काही दिवसांपूर्वीच अ, हे जे नाट्यगृह आहे अ, त्याचं त्यां- अ, त्याचं उद्घाटन त्यांनी केलेलं आहे.
हा, नाट्यगृह, हा,
सो थोडक्यात तुम्हाला एक अ, मनोरंजनाचं पण साधन इथे मिळालं आहे, त्याबद्दल काय वाटतं?
मनोरंजनाचं साधन मिळाल्याबद्दल त्यांचं खूप खूप आम्ही आभार मानतो. त्याबद्दल आता लहान मुलांसाठी नाट्यगृह किंवा आम्हाला लांब आम्हाला लांब जावं लागायचं, आता जवळ आले, त्याबद्दल आम्हाला बरं वाटतंय आता.
बरोबर आहे, म्हणजे कलाकारांना इथे प्रोत्साहन देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे.
कलाकार हा हा केलं आहे हा.
अ, तुमच्या काही अजून अपेक्षा आहेत त्यांच्याकडून की त्यांनी कसं काम करावं पुढे किंवा तुम
आणि त्यांचं काम अति छानच आहे, त्याबद्दल काय आम्ही काय हे नाही, काम चांगलं आहे त्यांचं. हो.
खूप खूप धन्यवाद दादा, तुम्ही हा वेळ दिला आणि ही प्रतिक्रिया दिल्या त्याबद्दल thank you.